Digital P C M C news, सत्याला शब्दाची धार.
काळे कॉलनीतील पाणी पुरवठा सुरळीत करा, अन्यथा नगर परिषदेवर हंडा मोर्चा काढणार नगरसेवक ॲडव्होकेट सचिन काळे. काळे कॉलनीमध्ये आळंदी नगर परिषदेच्या वतीनं चार ते पाच दिवसांनी पाणी पुरवठा होत आहे, तेही कमी दाबानं पाणी पुरवठा होत आहे. पाणी सोडण्याच्या वेळाही वारंवार पाणी पुरवठा अधिकारी बदलत आहेत. नगर परिषदेच्या पाणी पुरवठा अधिकारी श्रद्धा गर्जे यांचे कोणतेही पाणी पुरवठ्याशी संबंधित नियोजन नाही. शिवाय नागरिकांचा फोन उचलत नाहीत, नागरिकांना माहिती देत नाहीत. नागरिकांना स्वखर्चानं टँकरनं पाणी विकत घ्यावं लागते. शिवाय नगर परिषदेकडे टँकर उपलब्ध नाही म्हणून त्या नागरिकांना सांगत असतात. यामुळे नागरिक आमच्याकडे दररोज पाण्याची तक्रार घेऊन माझ्याकडे येत असल्यानं नगरसेवक ॲडव्होकेट सचिन काळे यांनी सांगितलं. नागरिकांचे जनजीवन विस्कळीत झालं असून खूप मानसिक त्रासही सहन करावा लागतोय. तसाच पाणी पुरवठा विस्कळीत राहिला तर मी या सर्व काळे कॉलनीतील नागरिकांना घेऊन नगर परिषदेवर हंडा मोर्चा काढल्याशिवाय राहणार नाही, असा इशारा नगरसेवक काळे यांनी नगर परिषदेचे सीईओ माधव खांडेकर यांना दिला. यावेळी ॲडव्होकेट सचिन काळे, महादेव पाटील, मंगेश काळे, आत्माराम काकडे, दिगंबर सुतार, अनिल मोकाशी, लक्ष्मण कवडे, राहुल व्यवहार, उर्मिला भारती, सचिन थोरात, नारायणगिरी, तुकाराम कदम, किरण सुतार, वसंत चौधरी, मनोहर डोकणे सह मोठ्या प्रमाणावर स्थानिक नागरिक उपस्थित होते.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या digital P C M C news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.